हर हर महादेवाच्या गजरात यवतमाळच्या श्री केदारेश्वर मंदिरात भव्य कावडयात्रा पोहोचली. यात महिला व बाल कावडयात्रीचा लक्षणीय सहभाग होता. कावडिया शंकराची मूर्ती, शिवलिंग, गरुड व केदारेश्वर मंदिराची प्रतिमा असे देखावे घेऊन यात्रेत सहभागी झाले. श्री क्षेत्र कोटेश्वर देवस्थान येथील उत्तरवाहिनी नदीतील गंगाजल कावडमध्ये घेऊन शिवभक्त कावड घेऊन निघाले. हिंदू मोक्षधाम येथील शिवशंकराच्या मूर्तीला जलाभिषेक करून शिवभक्त भव्य शोभायात्रेद्वारे मुख्य बाजारपेठ मार्गे श्री केदारेश्वर मंदिरात पोहोचले. दरम्यान कावडयात्रेचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी हर हर महादेवच्या गजराने अवघे शहर दणाणून गेले. या कावडयात्रेत सेव्ह बांगलादेशी हिंदूचे फलक देखील झळकले. अगर विरोध शेख हसीना के तानाशाही का था तो बांग्लादेश में हिंदुओं की हत्याएं क्यों असा मजकूर असलेले पोस्टर देखील झळकले.